आहोत. आणि यानंतर बातमी आपण बघणार आहोत. maratha kranti morcha आता पुन्हा एकदा आक्रमक झालेला आहे आणि या संदर्भातली बातमी आता आपण बघणार आहोत. maratha kranti morcha आंदोलनात आपला जीव गमावलेल्या मराठा समाजाच्या तरुणांच्या कुटुंबाला राज्य सरकारनं वाऱ्यावर सोडलं, कोणतीही मदत दिली नसल्याचा आरोप या मोर्चेकरांनी केलाय. kaka shinde या मराठा तरुणानं मराठा आरक्षणासाठी kaygav tok इथे जलसमाधी घेतली होती आणि त्याच ठिकाणी आंदोलन करणार या याच इशाऱ्यावर, याच भूमिकेवर आम्ही कायम आहोत असं ramesh kere patil यांनी म्हटलंय. kaygav tok इथे आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे औरंगाबाद पोलिसांनी इथे पहारा तैनात केलेला आहे. आपण बघतोय मराठा क्रांती मोर्चानं पुन्हा एकदा आक्रमक होत आता maratha kranti morcha आंदोलनात जीव गमावलेल्या मराठा समाजाच्या तरुणाला तरुणांच्या कुटुंबाला राज्य सरकारनं वाऱ्यावर सोडलं होतं, त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं होतं, पण का कोणतीही मदत दिली नाही असा आरोप देखील या मोर्चेकरांनी केला होता. आपण जर दृश्य बघत असाल तर या परिसरात आंदोलन होऊ शकतं या शक्यतेमुळे इथे आता पोलीस पहारा देखील तैनात करण्यात आलाय. पण आंदोलन करण्यावर मराठा क्रांती ठोक मोर्चा ठाम आहे. औरंगाबादमधली ही दृश्य आता आपण बघतोय. या आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे पोलीस बंदोबस्त सकाळपासूनच इथे तैनात करण्यात आलाय. सिद्धार्थ गोदाम आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, आत्ताची काय आत्ताचे काय काय अपडेट्स मिळतात?
रेणुका, आपल्याला माहित आहे की खूप मोठ्या प्रमाणात मराठा क्रांती मोर्चाचे विविध मागण्यासाठी मराठा समाजाने मोर्चे काढले होते. त्या मोर्चामध्ये काही मराठा बांधवांनी आत्मबलिदान केलं होतं. त्यांच्या नुकसान भरपाईसाठीचे हे आंदोलन आहे. कारण त्या काळी सरकारने ज्या ज्या मराठा तरुणांनी आत्मबलिदान दिलं त्या त्यांच्या घरच्यांना, त्यांच्या कुटुंबांना मदत देण्याचं जाहीर केलं होतं आणि त्यांच्या घरातील एका कुटुंबाला शासकीय नोकरीमध्ये घेण्याचंही आश्वासन राज्य सरकारने दिलं होतं. आणि जवळपास दीड ते दोन हजार बांधवांवर जे आहे गुन्हे दाखलही करण्यात आले होते. मात्र आता सरकार कसल्याही पद्धतीचे या मागणीकडे लक्ष द्यायला तयार नाही. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे आजचं आंदोलन.
धन्यवाद सिद्धार्थ या माहितीबद्दल. आपण बघतोय की इकडे मराठा क्रांती ठोक मोर्चा आंदोलनावर ठाम आहे आणि इकडे पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. आणि आता बातमी बघणार आहोत मुंबईची, कारण मुंबईमध्ये चार दिवसांच्या ब्रेकनंतर पाऊस पुन्हा एकदा येतोय. काल सकाळ काल गेल्या तीन ते चार दिवसांपासून पावसानं खरं तर ब्रेक घेतला होता असंच म्हणता येईल, पण मुंबई शहरासह उपनगरांमध्ये देखील आता पावसानं हजेरी लावलेली आहे. जोरदार पाऊस सध्या सुरू आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडतो आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर हा जोरदार पाऊस सध्या मुंबईत परतलेला पाहायला मिळतोय. आणि या बातमीनंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतो आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.